नमस्कार, मी एक शेतकरीच बोलतो आहे. आज आपण जे एस जे एस अग्रोचं महाराजा सोडित आहे आणि याचे रिझल्ट चांगले आहे. अं, बरेच मी आता बरेच शेतकऱ्याला विचारलं होतं म्हणून मी घेतलं आहे. आता हे सोडाचं बघा तुम्ही. आता हे अं, आपण याचं सोडाचं व्यवस्थापन आपण या- याच्यामध्ये पाणी करून घेतलं व्यवस्थितशीर. आता हे पिचकरीनं चालू आहे सोडणं. आणि आपण काय म्हणतो, आपली अद्रक लागते ना, आपण काही सोडायचं नाही, तसं काही नसतं. आता तुम्ही आता बदल बघू शकतात. माझी लागवडीपासून अं, अद्रक ही लागलेली होती कंप्लीट. प्लाटला खायला शंभर टक्के लागतं आहे. आणि कोणी कोणी काय म्हणतं, एल एम प्राईमचे रिझल्ट नाही आले, कारण आपण काय करतो, मेटल एक्स आणि क- खतरनाक बुरशी आपण जमिनीतून सोडतो आहे, क्लोरो पाचशे पाच आपण जमिनीतून सोडतो आहे. त्याच्यामुळे आपल्या बऱ्याच या मुळ्या डॅमेज होतात. आता हा प्लॉटसुद्धा लागलेला होता आपला भरपूर भरपूर प्रमाणात. आणि आपण आज महाराजा सोडण्याचं कारण स्टम वगैरे आणि व्यवस्थितशीर होतं आहे. आणि मी जे सा जे वाल्याचं पडो का सोडतो, मला रिझल्ट भेटतो म्हणून. मी काही जे एस आग्रोचा प्रतिनिधी नाही आहे, पण मला चांगल्यापैकी रिझल्ट भेटत आहे. सम्राट प्लस झालं आहे, हे झालं आहे. आता हे तुम्ही बघू शकतात, हे फोटो वगैरे बघू शकता, स्टंप बघू शकतात आणि सगळ्या गोष्टी क्लिअर आहे. आपल्याला काय वाटतं आहे, आपण प्लॉट लागला का आपण काही सोडित नाही, तसं नसतं काही. आता हा प्लॉट बघू शकता तुम्ही, आहे याच्यामध्ये मूळ मूळकुंजसुद्धा आहे शंभर टक्के आहे. पण आपण तिचा अं, हे घ्यायला पाहिजे सगळ्यांना आणि मी तसं करतो आहे. आणि प्रत्येकानं मॅक्रोन्यूटन खतं वगैरे आद्रकी आद्रकी पिकाला सोडायला लागेल आणि सम्राट हे चांगलं रिझल्ट देतं आहे. याच्यामध्ये काही बऱ्याच काही बॅक्टेरिया आहे. आपल्या जमिनीतले काही सुरत पालस खतं आपण टाकायला असत्या, ते घेण्याकरता सुद्धा हे अं, चांगलं प प्रक्रिया आहे. धन्यवाद.